कुंभ राशी 17आणि 18 एप्रिलला तुमच्या जीवनात जबरदस्त घटना घडणार, पण तुम्ही काहीच करू शकत नाही. नमस्कार मित्रांनो, आजच्या ज्योतिषाचा कार्यक्रम खूपच खास असणार आहे, कारण आज आम्ही तुम्हाला सांगणार आहोत की तुमच्या घरातील या खोलीत तीन देवता विराजमान आहेत. होय मित्रांनो, पुढील 24 तासांमध्ये म्हणजेच मित्रांनो उद्याच्या दिवशी तुम्हाला या तीन चुका अजिबात करायच्या नाहीत, नाहीतर या तीन देवता तुमच्यावर नाराज होतील. मित्रांनो, जाणून घ्या की ह्या तीन देवता कोणत्या आहेत, त्या तुमच्या घरात काय करत आहात आणि ते तुम्हाला काय देऊ इच्छितात, तुम्हाला काय मोठे सरप्राईज मिळणार आहे. जर हे देवता तुमच्यावर प्रसन्न झाले तर तुम्हाला तुमच्या आयुष्यात ते सर्व काही मिळेल ज्याचे स्वप्न तुम्ही पाहत होता. कोट्यावधी अब्जावधी रुपये असो किंवा बंगला गाडी असो, संपत्ती असो किंवा मित्रांनो प्रत्येक क्षेत्रात संतानप्राप्ती करायची असो, प्रेम मिळवायचे असो किंवा जगात आपली छाप पाडायची असो, हे सर्व काही तुम्हाला मिळेल. होय मित्रांनो, जर हे तीन देवता तुमच्यावर खुश झाले तर ते सर्व तुम्हाला नक्कीच मिळेल. मी खूप महत्त्वाचा संदेश घेऊन आली आहे आणि हा संदेश भगवान श्रीरामजींनी पाठवला आहे. तुम्ही ही माहिती नक्की पहा. आजचा हा ज्योतिषाचा कार्यक्रम खूप खास असणार आहे. तुम्ही कोणताही दुसरा व्हिडिओ पहा किंवा पाहू नका, परंतु हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण आजचा हा ज्योतिषाचा कार्यक्रम तुम्हाला खूप मोठी, खूप नवीन आनंदाची बातमी देणार आहे. जी गोष्ट आम्ही तुम्हाला सांगणार आहोत मित्रांनो, यावर विश्वास ठेवा की या सर्व गोष्टी तुमच्यासाठी खूपच रामबाण ठरतील. आणि तुमच्या माहितीकरता सांगते की हे तीन देवता तुमच्या प्राण्यांचेही रक्षण करत आहेत, तुमच्यासोबत तुमच्या संपूर्ण कुटुंबाचे रक्षणसुद्धा करत आहेत. होय मित्रांनो, तुमच्या शत्रूंमधून तुमचे रक्षण करत आहेत. हे तीन देवता आधीपासूनच तुमच्या घरात उपस्थित आहेत, पण अजूनपर्यंत तुम्हाला याबद्दल काहीही माहिती मिळत नाही. म्हणून वेळेवर जाणून घ्या की शेवटी हे तीन देवता कोण आहेत जे तुमच्या घरात राहतात, तुमच्या खोलीत राहतात आणि तेच तुम्हाला काही सांगू इच्छितात. तुम्ही अगदी बरोबर ऐकलं की तीन देवता तुमच्या घरात आहेत आणि या सणांमध्ये ते तुम्हाला सर्व संकटांपासून वाचवणार आहेत. शेवटी तुम्हाला काय करायचं पाहिजे, कोणत्या गोष्टींची काळजी घ्यायला पाहिजे आणि कोणत्या चुका तुमच्या आयुष्यात पूर्ण करायला नकोत, असे शेवटी काय करावे जेणेकरून हे तीन देवता तुमच्यावर प्रसन्न होतील. आणि हो, त्या चुका कधीही करू नका, त्याबद्दल आम्ही आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. फक्त व्हिडिओ अर्धवट सोडण्याची चूक करू नका आणि आमच्यासोबत सुरुवातीपासून शेवटपर्यंत नक्की राहा. आजचा व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हे देखील सांगणार आहे की तुमच्या नशिबात किती पैसा लिहिला आहे. होय मित्रांनो, या तीन देवतांच्या आशीर्वादाने दुःखाचं नामोनिशान मिटेल, कारण तुमच्या आयुष्यात 24 तासांच्या आत खूप मोठा चमत्कार होणार आहे. तुमचा शत्रू तुमच्या प्रगतीने तडफडेल. मित्रांनो, हा संदेश तुमचा संपूर्ण जीवन बदलून टाकणार आहे, कारण तुमच्या आयुष्याला एक मार्ग, नवा मार्ग देईल. हे सर्व 100% सत्य आहे. मस्करी अजिबात समजू नका, कारण उलटी गिनती सुरू झाली आहे.
इथे 24 तासात तुमच्या आयुष्यात मोठा बदल होणार आहे. तुमच्या आयुष्यात आनंदाच्या नद्या वाहतील. आज ज्योतिषाचा कार्यक्रम खूप महत्त्वाचा असणार आहे. तुम्हा सर्व प्रेक्षकांचे पुन्हा एकदा हार्दिक स्वागत आहे. आज या सर्वात महत्त्वाची माहिती करता तुम्हाला सांगू इच्छिते की आता या तीन देवतांच्या आशीर्वादाने तुमचे नशीब बदलणार आहे. त्यातील पहिले देव आहेत ते म्हणजे भगवान महादेव. भगवान महादेवांचीही कृपा तुम्हाला प्राप्त होईल आणि काही बाह्य कारणांमुळे तुमचे काम अधिक वेगाने होईल. परंतु कर्मचाऱ्यांच्या कामकाजावरही लक्ष ठेवणे आवश्यक आहे. नोकरी तुमचे टार्गेट सहज मिळवू शकाल. अधिकारी तुमच्या कामावर खुश राहतील. परिवारातील सदस्यांमध्ये सुसंवाद राहिल्यामुळे घरात योग्य व्यवस्था राहील. कुटुंबासोबत फिरायला जाण्याचा प्लॅन करू शकता. आणि मित्रांनो, तुम्हाला सांगते की ज्या लोकांशी तुम्ही जोडले आहात ते आपल्या मर्जीप्रमाणे वागणूक ठेवतात ही गोष्ट लक्षात येईल. तुमची कमजोरी तुमच्या विरोधात वापरली जाऊ शकते. त्यामुळे बाहेरील लोकांपासून थोडे अंतर ठेवणे चांगले राहील. सोबत सुधारणा करण्याचा प्रयत्न करा. आजचा दिवस आणि आजचा दिवस म्हणजेच कुटुंब आणि मित्रांसोबत घालवण्यासाठी लाभदायक ठरेल. घराची देखभाल योजनांवर चर्चा होऊ शकते. आध्यात्मिक परिश्रम आणि थकव्यामुळे चिडचिड होऊ शकते. ज्या प्रकारे तुम्ही कर्ज घेणे टाळाल. व्यापारासाठी कठोर मेहनत करण्याची आवश्यकता आहे. मागील काही काळापासून जो विशेष कामासाठी तुम्ही प्रयत्न करत होतात त्याचे चांगले परिणाम आज समोर येऊ शकतात. तरुणांनी आपल्या भविष्याबाबत जागृत राहावे आणि आपल्या सुप्त प्रतिभेचा विकास करावा. यामुळे तुम्हाला कोणत्याही महत्त्वाचा निर्णय घेणे सहजता येईल. तुमच्या क्रोधांवर नियंत्रण ठेवा आणि नकारात्मक विचारांपासून दूर राहा. त्याचप्रमाणे भाऊ बहिणीचे संबंध मधुर ठेवण्याची गरज आहे. एखाद्या प्रकारच्या गैरसमजातून तणाव निर्माण होण्याची शक्यता आहे. मोठ्या व्यक्तींच्या मार्गदर्शनात समस्या सोडवता येतील. व्यवसाय सकारात्मक बदल होतील. तुमच्या योजनांमुळे व्यवसायात नवीन गती मिळेल. आज तुम्ही मार्केटिंग संबंधित कामावर अधिक लक्ष केंद्रित करत होता. नोकरीत इच्छेनुसार जबाबदारी मिळू शकते. कौटुंबिक वातावरण यामध्ये आनंदी राहील. जीवनसाथीचे योगदान घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण करण्यासाठी होऊ शकते. शांतीसाठी एखादा धार्मिक कामात सहभागी होऊ शकतात. घराच्या संबंधित गुंतवणुकीस फायदेशीर ठरेल. घरातील एखाद्या सदस्याच्या वागणुकीमुळे तुम्ही परेशान होऊ शकता. त्यांच्याशी बोलणे देखील आवश्यक आहे. प्रेमाचे सकारात्मक संकेत मिळतील. सहकारी आणि वरिष्ठांचे पूर्ण सहकार्यामुळे कार्यालयाने काम वेगाने पूर्ण होईल. सामाजिक आणि कौटुंबिक कामांमध्ये तुमचा सहभाग राहील आणि लोक तुमच्या बोलण्याला महत्त्व देतील. आर्थिक संबंधित कामांमध्ये सुधारणा होईल आणि मनाप्रमाणे परिणामी मिळतील. घरात वास्तुसंबंधित नियमांचे पालन करणे तुमच्यासाठी खूपच महत्त्वाचे ठरेल. तुमच्या जीवनातील प्रत्येक समस्येचे समाधान होणार आहे.
मित्रांनो, हे काम साध्य होण्यासाठी तुम्हाला भगवान श्रीरामजी, हनुमानजी आणि महादेवजी या तिघांचे पाठिंबा राहणार आहे. त्यामुळे तुमचे प्रत्येक कामात तुम्हाला यश मिळेल. तर मित्रमैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेअर करा. कुंभ राशींच्या लोकांनाच शेअर करा. आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप आभार. श्री स्वामी समर्थ.